नमस्कार मामा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
चंद्रकांत विठ्ठल धोंडे.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
बर बर. काय विकायला आणला आज?
घास, मका.
चारा विकायला आणता होय?
हा.
दर मार्केट, दर बाजार आहे?
दर बाजारी.
बर बर. काय लावले शेतात चारा म्हणून?
हा, घास आहे, मका आहे.
घास आहे, मका आहे.
हा.
आणि दर मंगळवारी येऊन ही विक्री करता?
दर मंगळवारी.
बरं, ही काय घास आहे का?
घास आहे.
बर बर. कितीला पेंडी ही? दाखवा की पेंडी केवढी असते काय.
पेंडी काय एवढी असते अशी भेळा.
भेळा असतो.
हा.
कितीला हा भेळा एक?
30 रुपयाला.
30 रुपयाला एक भेळा.
हम्म.
बर बर. किती किलो भरता हे?
हा, 2-3 किलो.
2-3 किलो भरत.
हा.
बर बर बर. किती भेळे आणता हे?
हा.
किती भेळे आणता म्हणलं दरबार झाले?
30 एक भेळा.
30 एक भेळा. एक 15 आणि तिकडे एक 15 आहे का?
हा.
बर बर. आणि ही मका?
मका.
बर. किती वर्षापासून चाललाय आपला ही व्यवसाय?
20 वर्षे.
20 वर्ष झाले व्यवसाय चालू आहे.
हा.
आणि इथं एक बी तुम्हाला विकताना तुमचा कॉम्पिटिटर दिसत नाही का? चारा विकणारे आहेत अजून?
नाही, आहे ना, चार नाही, 2-3 आहे.
2-3, पण जास्त नाही तर?
नाही जास्त.
थोडेच आहेत.
हा.
बरं, काय सांगा बरं, हे पेंडी घ्या बरं, पेंडी केवढी दाखवा आम्हाला.
काय?
किती काढायची पेंडी हे?
5 काड्याची.
5 काढायची. मग कसं इथंच आणलेली आहे?
हा.
बरं बरं बरं. कितीला ही पेंडी?
ही पेंडी 4 रुपयाला एक.
4 रुपयाला एक.
हा.
म्हणजे परवडा किती आहे हे?
हा.
बरं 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 बरं. चालतं. हे मकाच्या किती? मकाच्या?
मकाच्या 200-300.
200-300 एवढं विकतात का? काय घेऊन जावं लागतं?
काय नाही, मागे नाही विकलं तर.
जातं म्हणा.
हा.
तर दर आठवड्याला किती होतो धान काय?
1000 एक रुपये.
1000 रुपये.
1000, 1500.
1000, 1500 जसं घेते तसं मग.
हा. हा, त्यांचं.
बरं. आणि घरी किती लावली मग?
2 एकर आली.
आणि दुग्ध व्यवसाय बी असेल की?
घास 4 एकर. हा, दूध व्यवसाय.
किती आहेत गाय?
गाय गाय आहे 10.
बरं, दूध किती चालू का?
दूध आता 50-60.
50-60 लिटर दूध चालू आहे.
हा.
बरं बरं बरं. तुमचा मोबाईलवर सांगा की काय शेतकऱ्यांना इथं येऊन चारा घ्यायचा असला तर.
902209346240.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं गाव कोणतं?
आणि राशीन.
राशन. चालेल, धन्यवाद.